सो कुठं जायचं आम्ही? जनावर हे घेऊन काय जायचं? आमच्या शेतातसुद्धा पाणी शिरले. आमदार कोणी लक्ष दिलं नाही.
बरका दादा कुठं ते काय माहीतच नाही, कुठं गेलेत काय माहीत. त्याच्या बंगल्यात बसलेले असतील, त्याला काय आहे? त्याला काहीच नाही. ते फक्त आता गरीबाला आम्हाला चिंता आहे ना.
मामा भरणे काय मागणी?
आता आमचं अर्धं गाव जवळपास पाण्यात गेलेलं आहे.
अर्ध गाव
एकही सरकारी कर्मचारी किंवा आमदार कुठलं कोणीही आलेलं नाही. आता अजून एक अर्ध्या एक तासात पूर्ण गावात पाणी शिरेल.
पाणी पाणी मी सध्या पंढरपूर खामगाव महामार्गाव आहे आणि या महामार्गाव एकीकडून जायकवाडी नावाचं गाव आहे तर दुसरीकडून सांगवी नावाचं गाव आहे. परंतु हा जो पूल आहे दोन जिल्ह्यांना जोडणारा, पलीकडे जर बघायला झालं तर जालना जिल्हा येतो आणि इकडे जर बघायला गेलं तर बीड जिल्हा येतो. या दोन जिल्ह्यांचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. कॅमेऱ्याच्या माध्यमातून जर बघायला झालं तर या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी देखील चालू आहे. रात्रीपर्यंत या पुलाच्या खालून पाणी होतं, परंतु इथं आल्यानंतर सांगितल्याप्रमाणे दोन हजार सहा नंतर या ठिकाणी पहिल्यांदाच या पुलावरून पाणी जातं. या ठिकाणी आजूबाजूच्या गावातील काही गावकरी आहेत, आपण त्यांचे संवाद साधू. तुमचं नाव काय?
भारत गायकवाड, जायकोचीवाडी,
तुम्ही कोणत्या गावचे? बरं, ही जी पूर परिस्थिती उद्भवली नेमकं याच्या अगोदर कधी उद्भवली सविस्तर सांगा.
दोन हजार सहाला.
हम्म.
आम्हाला आत्ता सध्या जर राहायची पंचायत आहे, आमच्या घरात पाणीसुद्धा शिरेन दहा पाच मिनटात.
हम्म.
आमचं कुठं जायचं आम्ही? जनावर हे घेऊन काय जायचं? आमच्या शेतातसुद्धा पाणी शिरले. आमदार कोणी लक्ष दिलं नाही. लय अवघड आहे आमचं. करायचं काय? आमदार साहेबांसुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. त्यांनी पाणीसुद्धा केलं नाही. शेतात पाणी गेलं तर सोयाबीन का
बरं, दुसरीकडले आमदार बघायला गेले बीडचे संदीप क्षीरसागर असतील, त्याचबरोबर सुरेश अण्णा धस असतील, ज्यावेळेस त्यांच्या मतदारसंघात पूर परिस्थिती उद्भवली त्यावेळेस ते आलते, पण prakash solanke कुठे आहेत?
ते त्यांचं मिळत नाही कुठे मतदारसंघात का बाहेर आहेत का कुठे गेले त्यांच्या जीवालाच माहिती.
हम्म.
ते स्वतः एकदा सुद्धा आले नाही दादा.
गावात एकदा पण नाही आले तुमच्या?
जेव्हा जेव्हा मंत्रिपद असतानाच आलेली गावात, पुन्हा त्याच्यावर काय आले नाही. रस्ता सुद्धा नाही गावात जायला, झालं वीस वर्ष, एक टोपलं सुद्धा नाही.
हम्म. रस्ता नाही.
नाही रस्ताच नाही. ते म्हणतात मतदान थोडं म्हणले लक्ष देता येत नाही, मतदानच कमी झाले तुमच्या गावाला, मग काय करायचं?
बरं, ह्याच्या अगोदर कोणत्या आमदारांना रस्ता केला होता सांगून?
ते बाजूराव भाऊनी केलेलं.
बाजूराव भाऊ. म्हणजे किती वर्षाचा कालावधी?
हो, आता बघा तुम्ही वीस पंचवीस वर्ष रस्ताच नाही गावाला.
त्यानंतर रस्ता नाही गावात.
ते अजून रस्ता नाही, मग किती अवघड आहे. शाळा जायला लेकराला बाहेर गावाला टाकायला लागतं.
आता ही पूर परिस्थिती निर्माण झाली, आता आमदारांनी तुम्हाला पाहतात, काय आमदाराची मागणी?
त्यांनी आता लक्ष देण्याचं काम आहे, पण आता त्यांचं लक्ष देत नाही ते, काय करणार?
आमदार मुंबईला आणि पाणी आलेलं आहे इकडे.
मुंबईला
आमदार जाऊन बसलेले मुंबईला, त्याच्या मुंबईला काम असतात.
मुंबईला.
खेड्यापाड्या तिकडे लोकांची परिस्थिती द्यायला समजायला पाहिजे का नाही? कर्मचाऱ्यांनी साधी चक्कर नाही घातलेली, काय नाही, लक्ष नाही कोणाचं. आता इकडं मुलं फिरायला लागले तर कोणी गेलं बाबा, त्या जिम्मेदार कोण आहे? काय इथं लक्ष नाही कोणाचं, काय नाही. आता गावात पण आमच्या पाणी शिरलेलं आहे. आम्ही आता जनावराकडे आलतो शेतात, त्याच्यामुळे मुलं पुलावर चक्कर मारावं होतं. इकडं पण पाणी वाढलेलं, आता जनावर हे नेलेले बाहेर. आमदारचं लक्ष नाही, काय नाही.
किती हेक्टर पीक हे पाण्याखाली आहेत काय पिक
एवढंच, बाकी काय नाही.
सांग ना.
सांगा सांगा.
माझं
पिकं तरी बी बरेच आता दोन तीन हेक्टर जास्त
काय नाही.
अं, जायकवाडीचे.
काहीचे हा जायकवाडचे, काही नदीच्या ठिकाणी तर बरेचसे लोकांचे कापूस ऊस, सोयाबीन ऊस भरपूर पाण्यात गेलेले आणि गावाकडं कुणाचं लई लक्ष नाही.
तुमचं गाव कोणतं?
जायकोचीवाडी.
जायकवाडी.
हां हो.
पालकमंत्री अजितदादा पवार आहेत, कृषी मंत्री दत्तामामा भरणे, काय मागणी?
आणि आमचं आता आमचं अर्धं गाव जवळपास पाण्यात गेलेलं आहे.
अर्ध गाव.
एकही सरकारी कर्मचारी किंवा आमदार कुठलं कोणीही आलेलं नाही. आता अजून एक अर्ध्या एक तासात म- पूर्ण गावात पाणी शिरेल.
पाणी पाणी आता जर बघायला गेलं तर पाणी देखील वाढतंय, परंतु सरकारचा एक पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी वाहन अडवायला आला नाही.
नाही कोणी पोलीस अधिकारी आता सध्याला तुम्ही इकडेही बघू शकतात, कोणीही आलेलं नाही किंवा आमच्या गावातही कोणी आलेलं नाही. परिस्थिती आमच्या गावाची खूप वाईट आहे, तर त्यांनी येऊन लक्ष द्यावं आमच्या गावाकडं. किंवा पाणी जास्त वाढलेलं आहे आणि अर्ध्या गावात पाणी गेलेलं आहे आमच्यावाल्या.
तुमचं तुमचं नाव काय?
आमचं मी अरुण बालासाहेब पिसुळे, जायकवाडी.
कुठले आहेत गाव?
पण आलेला नाही, नाही आलेला.
जायकवाडी. हो.
तर आम्ही रात्री किती अडीच म्हणजे आम्हाला रात्रभर झोपच नाही.
भीती.
हा, भीती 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 निर्माण झालेली आहे आम्हाला जरा. त्यासाठी दोन हजार साल आलं तर तेव्हापासून आम्ही आडगावला गेलो.
हो.
आडगावला गेलो तर मग तसं जर आम्हाला वाटतं कुठंतरी आम्हाला निर्णय करावा, म्हणजे पाणी वाढण्याची शक्यता आहे जास्त.
हम्म हम्म
आता आलो तोपर्यंत तेव्हा आलो तेव्हा या कटड्याच्या खालीच पाणी होतं. आता जास्त वरी वाढ म्हणजे गुडघ्याला लागायले पाणी.
हम्म.
मग आता हे काय करावं आता आम्हाला बी कळाय का दादा कुठं ते काय माहीतच नाही, कुठं गेलेत काय माहीत.
बरं,
त्याच्या बंगल्यात बसलेले असतील, त्याला काय आहे, त्याला काहीच नाही.
प्रकाश दादा आहे काय पतन कर्मचारी काय आहे पण
हे फक्त आता गरीबाला आम्हाला चिंता आहे ना, तर आम्हाला कुठं पळावं म्हणून काय कळाय नाही. काय करणार आहोत आम्ही?
आमदारांचं लक्ष नाही.
लक्षच नाही, नाही लक्ष.
त्यांचं थोडंही लक्ष नाही तरी त्यांनी तातडीने काहीतरी करून बघावं आमच्या गावाची व्यवस्था. कारण दोन तीन म्हशी जनावरही वाहून गेलेत आमचे पाण्यामध्ये, तीन टू व्हीलर गेल्यात, शेळ्या हे काय गेल्यात आता आमच्याच गरीब माणसाच्या. पण त्यांनी लक्ष देऊन काहीतरी गावाची आमच्या व्यवस्था कराव्या.
बरं, गावातल्या सरपंचाला कुणाला आमदारांचा फोन आलता काय परिस्थिती काय विचारा?
नाही नाही, गावचं सरपंच आमचं मातपुरी जोड ग्रामपंचायत, त्यांचंही काय कॉल नाही किंवा आले नाही, तर त्यांनी लक्ष द्यावा.
गुरु
प्रकार
बरं, साधारण किती गावांना या पुराचा धोका असतो?
ह्या गावाला
या गावाला पुराचा धोका आहे, गंगाकाठच्या गावाच्या सौ टोटल गावाला धोका आहे.
पुरुषोत्तमपुरी झालं, पण नंतर
हां.
पुरुषोत्तमपुरी, गोळेगाव, मातपुरी, जायकवाडी, सांगवी, सादोळा, नात्रा, काळेगाव असे लय मोठे गाव होते, सांगता येणार नाहीत.
अं, अर्धे गाव जालना जिल्ह्यात येतात, अर्धे माजलगाव.
हा माजलगाव हा, काही माजलगावमध्ये जास्तच ना,
हम्म. माजलगाव मध्ये किती? पाच सहा येतात जास्त. बरं, तरी प्रकाश दादा काय येत नाहीत?
काय माहीत आता त्याच्या काय आहे. तर दुसऱ्या गावाला मोठ्या गावाला भेट देतात, आमच्या गावाला भेट देत नाहीत.
हम्म.
मतदारसंघ कमी ना आमचा, त्यासाठी भेट देत नाहीत वाटतं.
हम्म.
हे आलेच नाहीत, असे पाणी नसताना पण येत नाहीत.
मतदार महत्वाचा का माणसाचा जीव? तुम्हाला प्रश्न आहे साधा.
मा आता माणसाचा जीव महत्वाचा आहे ना, मतदाराचं काय होईन का काहीतरी खालीवरी, पण त्याला कळायला पाहिजे. आता आप काम येत नाहीत तर
दादाला काय वाटतं काय मिळत नाही. दादा म्हणते लहान गाव आहे, लहान गावाला का लक्ष देत नाही?
लहान गावात माणसं नाहीत का?
हा माणसं नाहीत का त्यांना माहीत नाही का? पण ते म्हणले लहान गावाला इलेक्शन असले सुद्धा ते येत नाही. जिल्हा परिषद असू, नगरपालिका, त्यांचा काय नगरपालिकेकडे माझा राहिले काय घेणं देणं नाही, पण मग आमदारकीला सुद्धा ते गावात येत नाही. जसे मंत्री होते का एकदा मंत्री असताना दादा आले, मंत्री झाले तसे जा
बरं, दादांच्या मतदारसंघात पूर परिस्थिती, दादा गायब असं म्हणायचं का मीडियावर?
दादा काय बस काय ते बंगल्यात आहेत का मुंबईला का दिल्लीला, त्यांच्या जीवाला माहीत का बाहेर निघत नाही. मागला ते एकदा सुद्धा ते दादा मतदारसंघात चक्कर केली नाही त्यांनी. त्यांच्या जीवाला माहिती आहे काय आहे आणि काय नाही, चक्कर करावं का नाही त्यांना कळायला पाहिजे. दादाला काय येत नाही, रस्ता सुद्धा नाही. आज वीस वर्ष झाले रस्ता नाही. बाहेर गावाला लेकरं टाकले आम्ही रस्ता नाही म्हणून.
शाळेत
हा शाळेत शाळा चौथीपर्यंत मंत्रिपद त्यांच्या क- त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, मग मंत्रिपद त्यांनी मागायला पाहिजे. म- त्यांचे पूरग्रस्त काही म्हशी वाहून गेल्या आमच्या, त्यांनी एकदा सुद्धा आले नाही दादा. वा वाडीला एकदा सुद्धा आले नाही ते. काय येत नाही वाडीला, काय माहिती काय माहिती. हाय दोनशे मतदान आहे, तिथं काय जायचं? दोनशे मतदानात चार अं, हे असतं विरोधक, क- त्याच्यामुळे ते म्हणतात गाव छोटं, मी काय गावाला जात नाही. त्यांचे स सरपंच ते त्यांचे लक्ष देतात आणि पुन्हा ते काय येतच नाही दादा. काय मला मिळणार नाही दादा, कुठे मुंबईला गेलेत का दिल्लीला गेले मंत्रिपद माग मागण्यासाठी गेले, त्यांचं लक्षच नाही दादाचं.
ते सांगतेत ना, तुम्ही सांगा ना, आम्ही सांग.
हे बबनराव त्यांचे काय काम आहे, सुरेश धस, संदीप शिरसाट ते स्वतः गे- ज्यांना दिला त्यांच्या डोरे चालू, अं, मंठा परतूडमध्ये त्यांचे स्वतः चालू, जिथले साहेबाचे इकडे सुरेश धस आहेत, पुन्हा धनंजय मुंडे साहेब सुद्धा ते स्वतः पाणी करायले, पण दादा काय लक्ष देत नाही वाडीवर, काय मिळे काय माहिती.
बबनराव लोणीकरांचं काम आहे का?
त्यांचं लक्षच नाही वीस वर्षापासून वाडीला. मतदान कमी म्हणते, त्यांच्या कार्यक्रम म्हणते काय यायची गरज आहे, मतदानच कमी म्हणते, ते दादा येत नाही दादा. त्याच्या आमचा
मतदान कमी असलं
तालुक्याला माजलगाव तालुक्याला सुरेश धस साहेब सारखा काय काय आमदार पाहिजे, का असं काम करतोय माजलगाव तालुक्याचा आमदार, लक्ष नाही काय नाही. सुरेश धस साहेब स्वतः जाऊन
म्हणजे प्रकाश दादांवर खुश नाहीत का?
नाही.
प्रकाश दादा खुश नाहीत गावात, माझा चक्कर पण मारायला कधी आले नाहीत, मला कळतंय तसं. काय उपयोग आहे आमदाराचा?
आमदार कोण आहेत तिकडे तुमच्या तालुक्यात?
बबन बबनराव
लोणीकर. बरं, लोणीकरांचं काही संपर्क झालाय गावासोबत काय?
या बाबा बोलते सर.
काय आपल्याला माहित.
मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते या गोदाकाठच्या गावातील जायकवाडी असेल, सावंगी असेल, त्याचबरोबर सादोळा या गावातील व्यक्ती होते. या ठिकाणी पूर परिस्थिती इतकी भयानक असताना सुद्धा पुलावून या ठिकाणी जर बघायला गेलं तर पाणी या ठिकाणी हे जे लोक आहेत ते या ठिकाणी अं, बीड जिल्ह्यातून जालना जिल्ह्याकडे जात होते, परंतु या परिस्थितीमुळे त्यांना जाता येत नाही. दुसरा पर्यायी मार्ग जो आहे तो खूप माजलगाव मतदारसंघाचे प्रकाशदादा सोळंके कुठं आहेत हा देखील प्रश्न या ठिकाणी या गावकऱ्यांनी विचारण्यात आलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.